चला आता आम्ही चाललेलो आहोत फार्मला.
अमोल भाई चांगला भेटलाय धरायला.
हे बघा किती जण आहोत बघा, 15-16 जण आम्ही आहोत.
मोठ्या मोल. हो, उभी होती ना तेव्हा करायला पाहिजे होती. जाऊ दे.
सायनला चाललेलो आहोत आम्ही फार्मला. हे बघा सर्व किती 17-18 जण आहोत आम्ही. आता तुम्हाला आम्ही तिथले पण सर्व ब्लॉग दाखवणार आहोत. हे बघा किती
आपल्यापेक्षा अख्खी दुनिया छोटी आहे. ये तुझ्या बापाने घेतली ना टोपी, नाही बोलताय त्याने.
फिरायला चाललेलो आहोत फार्मला. हे बघा सर्व आहे. हे बघा टोपी पण घातलेली आहे. तो बघा टेम्पो आमचा तिकडे आहे. आता पेट्रोल भरायला आलो आहोत आम्ही.
पूर्ण विराम नको लावू.
चला तुम्ही आता येताय, तुम्ही पण चला आमच्यासोबत.
Silver villa.
हाय नमस्कार,
काय ना
सिल्वर विला.
आम्ही चाललोय आता फार्मला, सिल्वर विल्याला.
सिल्वर विला, Silver villa.
इथे गाडी थांबलेली आहे छापरापाटामध्ये पेट्रोल भरायला. हा सीधा रस्ता आहे इथून. व्हिडिओ पूर्ण बघा आमचा, नक्की तुम्हाला पूर्ण आम्ही व्हिडिओ दाखवू व्यवस्थित. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही फार्मला. Bye bye.
नमस्कार गाईज, आता आम्ही पोचलो आहोत फार्म हाऊस मध्ये. हे बघा सर्वजण. हाय, काय काय बनवलंय हो तुम्ही?
आम्ही हे बघा अंडे उकडलेले आहेत 2 ट्रे, इकडं बटाटे उकडलेली आहेत, इकडं हे बघा भात आहे, हा बघा भात केलेला आहे, हा बघा.
आता अंडी सोलतायत. चला आता आपण बघूया पोरं कशी पोहतायत. हे बघा मी तुम्हाला दाखवते. ए पोरांनो, से हाय. बघा किती सुंदर आहे हा फार्म हाऊस. आता मी तुम्हाला दाखवते. ए ए इथे बघा, निशाणा तुला दिसला ना.
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? बघा आज आम्ही फार्मला आलेलो आहे सर्वजण. बघा इकडे सर्व जेवणाची चालू आहे मेजवानी. ही बच्चे कंपनी इकडं, इकडे सगळी आमची कंपनी आहे इकडं. हे बघा सर्व चालले, जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. हा बघा, हे बघा इकडे सर्व चाललंय मेजवानी. हाय, ही इकडे सगळी VIP माणसं आहेत. हे बघा स्पेशल डिश मागवलेली आहे इकडं बघा. हाय मित्रांनो नमस्कार. हे बघा कसं चाललंय सर्व, मस्तपैकी एन्जॉय करायला आलोय आम्ही.
बघा सर्व लाईनशीर कशी. ए लाईनशीर राहा, लाईनशीर राहा.
मला माहिती होती, खालीच होती.
आले का तुका व्हिडिओ मध्ये? मग तेच ना. हाय मित्रांनो, नमस्कार. हे बघा कसं चाललंय सर्व, मस्तपैकी एन्जॉय करायला आलोय आम्ही. बघा सर्व लाईनशीर कशी. ए लाईनशीर राहा, लाईनशीर राहा.
कोण आहे तो असं जियांना येतं पोहता? जियांना.
तुला ती भेंडी कसल्या उड्या
सगळं.
झिरमिर झिरमिर पाऊस धारा, झिरमिर झिरमिर गाता वारा, येना चंद्रा येना, तुला दिसला ना.